स्वामींची नित्यसेवा कशी करावी? कमी कमी वेळेत शास्त्रशुद्ध पद्धतीने स्वामींची नित्यसेवा कशी करावी आणि अनुभूती कशी घ्यावी ते आता बघूया. सर्वात प्रथम आपल्या घरात स्वामींची छानशी मूर्ती किंवा फोटो घेऊन या. दुसरं, मूर्तीपूजा करताना एक फूल व्हा, शक्यतो झेंडूचे असावे किंवा कोणतेही पिवळे फूल. मनातील इच्छा मागा आणि तारक मंत्र अवश्य ऐका किंवा म्हणा. तिसरं, मूर्तीपूजा करताना मूर्तीला किंवा फोटोला कुंकू हळद न लावता अष्टगंध लावावे. चौथं, स्वामींना हिना अत्तर खूप प्रिय आहे, त्यामुळे पूजेत त्याचा वापर नक्की करावा. अष्टगंध आणि अत्तर एकत्रित करून स्वामींना टिळा लावून स्वामींना प्रसन्न करून घ्यावे. पाचवं, या मूर्तीची स्थापना गुरुवारी सकाळी 10:30च्या आधी करा. स्थापना करायची म्हणजे मूर्ती किंवा फोटो एखाद्या विशिष्ट ठिकाणी ठेवा. नैवेद्य घरातील केलेले अन्नपदार्थ किंवा दूध साखर दाखवून आरती म्हणा. सहावा, नैवेद्य दाखवताना पाण्याचा भरीव चौकोन करून अनामिकेने म्हणजे तिसऱ्या बोटाने कुंकाचे बोट लावून नैवेद्य ठेवावे. नैवेद्य ठेवण्याआधी नैवेद्य दाखवल्यानंतर मुजरा करायला विसरू नका, कारण स्वामींना मुजरा खूप प्रिय आहे. सातवं, स्वामींना नैवेद्य दाखवल्यानंतर घरातील इतर मंडळींनी ते ग्रहण करावा. आठवा, सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस नैवेद्य दाखवावा. नववा, रात्री जर ताजे जेवण बनवले नसेल तर गरम भात करून दूध, साखर, पोहे किंवा दूध भात ठेवावे. दहावा, नैवेद्य दाखवताना निरंजन तेवत असावे आणि अगरबत्ती लावलेली असावी. 11वा, रोज 11 माळ श्री स्वामी समर्थ हा जप करावा. जपमाळ नसेल तर 20 मिनिटे हा जप करावा किंवा तेही जमत नसल्यास रोज हिंडत फिरत घरातील कामे करत जप केला तरी चालेल. आपण जप कसा करतो यापेक्षा कोणत्या भावनेने आणि श्रद्धेने करतो ते महत्त्वाचे असते. 12वा, स्वामी चरित्र सारामृत या पुस्तकाचे रोज 3 न चुकता वाचावे. जमत असेल तर कोणत्याही एक वेळेस ठरवून वाचा किंवा मग जमेल त्यावेळेस वाचले तरी चालेल. Thank you, धन्यवाद.